नमस्कार मंडळी, आता सणासुदीचे उपवासांचे दिवस चालू झालेले आहेत. उद्या आहे आषाढी एकादशी आणि पंधरा दिवसातच श्रावण चालू होईल आणि इथून पुढे सगळे उपवास चालू होतील. तर म्हटलं तर आज कमी तेलातला छान असा साबुदाण्याचा वडा बनवावा आणि ती रेसिपी तुमच्याशी शेअर करावी. तर चला मग आता मी साबुदाण्याचा वडा कसा बनवायचा तर हे दाखवते. मी घेतलेलं आहे मिरची मिक्सरमधून वाटून घेतली आहे, त्यात मीठ आणि कोथिंबीर घातली आहे. मीठ, उकडलेले दोन बटाटे, दीड वाटी शाबू, एक वाटी शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर. बटाटा मऊ करून घ्यायचा. यामध्ये शाबू, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, मीठ आणि वाटलेली मिरची सर्व काही मिक्स करून घ्यायचं. याचा गोळा होईपर्यंत एकसारखं एकजीव असं करून घ्यायचं. अशा पद्धतीचे याचा गोळा बनला पाहिजे, म्हणजे आपले वडे व्यवस्थित बनवता येतात. वडे फार जाड नाही बनवायचे, मिडियमच बनवायचे, जेणेकरून शाबू व्यवस्थित भाजला जातो. वडे बनवून झाले की तवा गरम करायला ठेवायचा. मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, याला मी तेल लावून घेते. आपण तळणार नसल्यामुळे आपण तव्याला पूर्ण तेल लावून घ्यायचं. तर यावरती वडे व्यवस्थित लावून घ्यायचे. गॅस स्टार्टिंगला मोठा ठेवायचा, तवा छान गरम झाला की गॅस मिडियम करायचा. मिडियम गॅसवरतीच पूर्ण वडे भाजून घ्यायचे, जेणेकरून आतमधला शाबू वगैरे सगळा व्यवस्थित भाजला जातो. मधून मधून वडे हलवत राहायचे, म्हणजे खालून करपत नाहीत. की तीन चार मिनिटं झालं की वड्याचा थोडासा कलर चेंज व्हायला लागतो, की मग समजायचं की वडे आता उलटे करायचे आहेत. मग त्यावेळी वरून तेल लावून घ्यायचं. आता वडे उलटे करून उलट्या बाजूनेही तीन चार मिनिटं छान भाजून घ्यायचे.
वडे मीडियम गॅसवर भाजायचे म्हणजे आतून शाबू वगैरे छान भाजला जातो. मोठ्या गॅसवर भाजले की ते वरून करपतात आणि आतून कच्चे राहतात. आता आपले वडे तयार झालेले आहेत, याला आपण प्लेटमध्ये काढूया. वडे बनवून बघा, खूप कमी तेलामध्ये बनतात आणि टेस्टला खूप छान होतात. रेसिपी नक्की करून बघा आणि ती कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा. Thank you.